नमस्कार, Sujata's Health Diaryमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात किंवा थंडीत आपली त्वचा कोरडी का होते किंवा स्किन आपली ड्राय का होते? तर हवा थंड असते, कोरडी असते आणि त्याच्यामुळे स्किन आपली ड्राय होते. परत थंडी आहे म्हणून आपण पाणीही कमी पितो आणि त्याच्यामुळं अजून कोरडी होते. किंवा थंडी आहे, गरम गरम पाण्याने आपण आंघोळ करतो, त्याच्यामुळं अजून मॉइश्चर जे असतं शरीरातलं किंवा स्किनमधलं ते अजून कमी होतं. कितीही थंडी असू दे, पाणी भरपूर पिलं पाहिजे. नेहमी जेवढं पाणी पितो, एक 2 ते 3 लिटर पाणी हे पिलंच पाहिजे. कोमट पाण्याने आंघोळ करा, अगदी कडक पाण्याने अजिबात आंघोळ करू नका. कितीही मोह झाला किंवा थंडी वाजत असली तरी अति गरम पाण्याने आंघोळ करू नका. थंडी आहे म्हणून रात्री चेहरा धुण्याचा आपण टाळत असतो, तर ते अजिबात करू नका. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आहे, क्लिन्झिंग करायचं आहे किंवा साध्या पाण्याने धुवा आणि त्याच्यानंतर रात्री आपल्याला चेहऱ्याला ऑइल अप्लाय करायचं आहे. आपण नेहमी स्किन ड्राय झाली की वरून काय उपाय करायचा याचा विचार करतो किंवा वरून आपल्याला भरपूर कॉस्मेटिक्स लावायचे असतात, भरपूर क्रीम लावायचे असतात, पण शरीर आपलं आतून स्निग्ध ठेवण्यासाठी किंवा आतून ऑइलिंग करण्यासाठी आपण काहीच प्रयत्न करत नाही किंवा मॉइश्चर आपल्याला आतून मिळावं याच्यासाठी आपण काही प्रयत्न करत नाही. तर सकाळी उठल्या उठल्या शुद्ध तिळाचं तेल एक मोठा चमचा प्या आणि त्याच्यानंतर वरती एक ग्लास गरम पाणी प्या, कोमट पाणी पिलं तरी चालेल. तर याच्यामुळं शरीर आतून स्निग्ध राहतं, आतड्यांना स्निग्धता येते, त्यामुळं पचनशक्ती चांगली होते व तुमची स्किन एकदम सॉफ्ट होते. तुम्हाला वरून काहीही लावण्याची गरज पडत नाही. ह्या थंडीत हा उपाय नक्की करून बघा. मी गेली 2 वर्ष हा उपाय करते आहे. या थंडीमध्ये मला अजिबात काहीही लावण्याची गरज पडलेली नाही. तर खात्रीने हा उपाय नक्की करून बघा. हे ग्लिसरीन आहे, हे स्किनवरती लावण्यासाठी हे ग्लिसरीन मेडिकल शॉपमध्ये तुम्हाला मिळेल. तर हे ग्लिसरीन 2 थेंब घ्या. हे बदामाचं तेल आहे, हे 2 थेंब घ्या आणि थोडासा लिंबाचा रस 2 थेंब. हे इतकं तुम्ही घेऊन चेहऱ्याला लावला तर दुसरं काहीही लावण्याची गरज नाही, मॉइश्चरायझर नाही, क्रीम नाही, कशाचीही गरज नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. फक्त 2-2 थेंब हे सगळं घ्यायचं आहे, आल्मंड ऑइल, ग्लिसरीन आणि लिंबू, हे 2-2 थेंब घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मसाज करून आपल्याला स्किनला ते लावायचं आहे.
एकदम सॉफ्ट आणि छान होते स्किन. ग्लिसरीनमुळं आपलं जे स्किनचं हायड्रेशन आहे ते टिकून राहण्यास मदत होते. बदामाचं तेल उष्ण आहे, परत त्याच्यामध्ये पोषक तत्व आहे, त्याच्यामुळं आपली स्किन ड्राय अजिबात होत नाही. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याच्यामुळं डेड सेल्स निघून जातात, आतली नवीन स्किन बाहेर येते आणि पिगमेंटेशन किंवा डार्क पॅचेस वगैरे असतील तर ते कमी होतं. सकाळी आंघोळीच्या आधी आपल्याला तिळाच्या तेलानं मसाज करायचा आहे. तुमचे हात असतील, चेहरा असेल आणि साबण अजिबात लावायचा नाही आहे. साबणामुळं सगळं मॉइश्चर ऑइल निघून जातं. उटणं घ्या, त्याच्यामध्ये दूध किंवा साय टाका आणि त्याच्याने तुम्ही आंघोळ करा. रिफाईंड तेल अजिबात खायचं नाही आहे. घाण्यावरची जी शुद्ध तेलं आहेत ती आपण स्वयंपाकासाठी वापरायची आहेत. रोज शेंगदाणे, तीळ, तूप हे आपल्या रोजच्या आहारात याचा समावेश करायचा आहे. त्याच्यामुळेच थंडीच्या दिवसात शेंगदाण्याची चिक्की, तिळगूळ, तिळाची चिक्की हे सगळं खाण्याची प्रथा पडलेली आहे. थंडीच्या दिवसात तुम्हाला जर कोणता पॅक लावायचा असेल तर त्याच्यासाठी मुलतानी माती, मसूर डाळीचं पीठ यापैकी कोणतंही एक वापरू शकता. त्याच्यामध्ये एक चिमट हळद, परत दुधावरची साय थोडी टाका आणि 2 ते 3 थेंब लिंबाचा रस टाका आणि हा पॅक तुम्ही चेहऱ्याला लावा. एक 20 मिनिटांनी कोमट पाण्याने धुवून टाका. याच्यामुळे स्किन एकदम तुकतुकीत आणि खूप छान शाईन येते आणि ड्रायनेस तुमचा कमी होतो. तर आठवड्यातून 2 वेळा तरी हा पॅक तुम्ही कंपल्सरी लावा. आंघोळीनंतर स्किनमध्ये ओलावा आहे तोपर्यंत आपल्याला तिळाच्या तेलाने मसाज करायचा आहे. जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर तुम्ही मॉइश्चरायझर लावा, कारण की तेलावरती पावडर बसत नाही आणि ती व्यवस्थित स्प्रेडही होत नाही. त्याच्यामुळं बाहेर जाणार असाल तर मॉइश्चरायझर लावा आणि त्याच्यावरती पावडर लावा. आणि तुम्ही जर घरीच राहणार असाल तर तिळाचं तेल लावा आंघोळीनंतर आणि छान मसाज करा. दिवसभर ठेवलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही बाहेर जाणार असाल तर तेल ठेवू नका, कारण की त्याच्यावरती डस्ट पार्टिकल्स, धूळ वगैरे चिकटते. आणि सगळ्यात बेस्ट पॅक थंडीत लावण्यासाठी तुम्ही पिकलेलं केळ कुस्करून घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध किंवा साय टाकून ते जर तुम्ही व्यवस्थित लावलं तर त्याच्याने इतकी छान होते स्किन आणि खूप स्मूथ होते की आठवडाभर तुम्हाला काहीही लावण्याची गरज पडत नाही. तर हे नक्की तुम्ही करून बघा. केळामध्ये खूप पोषक तत्व आहेत आणि त्याच्यामुळं आपल्या स्किनचं पोषण होतं, हायड्रेट होते स्किन. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. नमस्ते.